मंडळी, मी आज आलेलो आहे आगरी महोत्सव डोंबिवली येथे. तर इथे भव्य अशी शिवप्रतिमा केलेली आहे आणि भरपूर अशी इन्फॉर्मेशन दिलेली आहे, काय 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 झालेलं होतं तेव्हाचं. तर एक काव्यलेख लिहिलेला आहे, कोणी लिहिलेला काय माहिती, पण भरपूर चांगला लिहिलेला आहे. आगरी महोत्सव. इथे भरपूर असे मोठे पाळणे आयोजित केलेले आहे. सर्वात प्रथम तुमचं नाव काय?
माझं नाव दिव्या तळेले.
आणि ही तुम्ही जी आगरी महोत्सव साडी ड्रॉ खोललेला आहे, ह्याच्या मागची कॉन्सेप्ट काय आहे, कल्पना काय आहे?
ॲक्च्युली कन्सेप्ट असा आहे की महिलांचा आवडीचा विषय म्हणजे साडी, आणि इथे लकी ड्रॉ म्हटल्यावर की आपण प्रत्येक वेळेला आवडीची साडी विकत घेऊ शकत नाही, आणि जर अशी आपल्याला आपल्या भाग्याने जर आपल्याला साडी मिळत असेल तर कोणत्याही महिलेला आनंद होतो. आणि त्यामागची संकल्पना अशीच की ते अनेक महिला येतात आणि त्यांना साडीचा हा जिव्हाळ्याचा विषय असल्यामुळे आम्ही कोणत्या तरी एका महिलेला साडी फ्रीमध्ये मिळावी हा त्यामागचा कन्सेप्ट आहे.
धन्यवाद. हा आहे इथे जेव्हा आलेलो आहे तो हा आहे फेस्टिवल. चला मग तिथे जाऊया थेट. तो हा आहे सुकी मासळी बाजार लागलेला आहे. नंतर त्यांनाच विचारू आपण, त्यांना कसं वाटतं हा बाजार लावून. काय काय मासळी आहेत?
बोंबील, जवला, दांडी, अजून सुकट, वाख्या, डुंबिरी, वाकरी.
अजून? अजून? हा, एवढाच?
एवढं. दुसरा बारीक जवला, सोडा सोडा. आई पिवशी काय केली? ह्यो बारीकवाला एकदम सोडा.
हा सोडा आहे फेमस.
वसईवरून आल्या आम्ही, वसईवरून.
वसईवरून आलात. आजी, तुमच्या स्टॉलवरती काय काय आहे?
स्टॉलवर मोठे बोंबिलान.
हा, वाकड आहे.
हे मामा आहे, माम.
माम, वाम.
मांदेली.
मांदेली.
बारके बोंबील.
बारके बोंबील.
एक नंबर ये, दोन नंबर ये, तीन नंबर ये. आणि सुकट.
अजून हे?
वाटा.
ये?
जवला.
हा बजावला सोडा.
सोडा.
पण सोडीस.
हे दोन टेंगळे.
ही दांडी.
आता भाव कसा दिला सांग मावशी.
भाव कसा आहे?
भाव आम्ही 300 बोलतो, 200ला देतात बोंबील.
बोंबील.
2 नंबर आहे ते 200 पडतात, 150ला भेटते.
अच्छा.
हा 2 नंबर. हे 200ला, हे 200ला मांडली. सुकट 200ला.
वांग?
आम 500ला 4. जवला 200चा, हा पण 200चा, हे पण दांडी पण 200ची.
आणि सोडे?
हे सोडे 500 रुपयाला, हे 1000 रुपये, 1000 रुपयाला पाकिट. आणि वाकटी 500 रुपये, ती 300ला देतो.
तुम्ही कुठून आलेलात?
आम्ही वसईवरून.
अच्छा.
वसई किल्ला बंदर कोरत.
धन्यवाद. आजी, तुमच्याकडे काय काय आहे?
सुरमई, बोंबिलान, सुकट आहे, जवला हाय, बांगड्या.
बांगडे पण दिसत आहेत ताजे ताजे.
वाकटी पण आहे.
तर तुम्ही कुठून आलेलात?
वसईवरून.
सगळे वसईवरूनच आलेले आहेत.
वसईवरून आले.
इथे बघा, इथे पण ती खरेदी चालू आहे. हा उपक्रम तुम्हाला राबवताना कसं वाटतं?
हा उपक्रम राबवताना आम्हाला तर फार चांगला वाटतं का याच्यातनं काहीतरी समाजाला आम्ही देतो आणि समाजाने पण याच्यामध्ये सामील व्हावा अशी आमची इच्छा आहे. समाजासाठी हा आहे आमच्यासाठी, आम्ही सांगतो.
आणि
हा सामुदायिक विवाह आहे आणि तेव्हा भरवतो याच्यातनं आम्हाला वैयक्तिक नाही, पण समाजासाठी काय सर्व काही होऊ शकतो याच्यामध्ये. समाज परिवर्तन करण्याची आम्ही प्रयत्न करतो. समाजाने पण आम्हाला त्याच्यामध्ये सामील करून घ्यायला पाहिजे आणि सर्वांनी सामील व्हायला पाहिजे अशी आमची इच्छा आहे.
आणि हा उपक्रम राबवताना किती वर्ष झाली तुम्हाला? किती वर्ष?
आता आम्ही 3 वर्ष राबवतो, हा तिसरं वर्ष होईल आता. पहिली 2 वर्ष आम्ही 5 लग्न केली होती. पहिल्यांदा आम्ही 5 लग्न केली होती, नंतर 11 केली गेल्या वर्षी.
8 केली, 11.
11 केली. नंतर आता आमचं 24 लग्नाचं बजेट आहे टोटल. 24 लग्न करण्याचे आहे, पण आमच्याकडे तेवढं रजिस्ट्रेशन पण व्हायला पाहिजे, लोकांचा रिस्पॉन्स पण तेवढा आम्हाला मिळायला पाहिजे. मिळेल अशी आमची अपेक्षा आहे, कारण 5 ते 11 झाले, 11 ते 24 व्हायला वेळ लागणार नाही.
आणि त्याच्यामध्ये आणखीन एक लोकांना वाटतं का अरे आम्ही काहीतरी हे करणार, लागणार, आम्ही काहीच नाही, त्यांच्या प्रकारे त्याही करायचं. आमच्या इथं वधूवर घेऊन यायचे, आम्ही जसं त्यांच्या घरी पद्धतीने होणार त्या पद्धतीने सर्व काही करतो. आईस्क्रीमपासनं, पाण्यापासनं, सर्व फोटोग्राफीपासनं, सर्व दोन्ही फोटोग्राफी आमच्याकडे होतात. स्टील फोटोग्राफी, व्हिडिओ शूटिंग पण होते, सर्व करतो. जेवणाची व्यवस्था व्यवस्थित करतो, मग ती वराडी किती पण हो त्यांची, आम्ही सर्व याच्यात या उपक्रमामध्ये राबवतो.
धन्यवाद. आगरी समाज प्रबोधन संस्थाचं संपूर्ण माहिती दिलेली आहे इथे. तर पुढचा कार्यक्रम कधी होणार आहे? सोमवार दिनांक 12 एप्रिल 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता. ठिकाण पिंपळेश्वर महादेव मंदिर मैदान, सागाव, मानपाडा रोड, डोंबिवली पूर्व. नक्की तुम्ही भेट द्या. तुम्हाला ॲड्रेस देईल मी, तर नक्की या. यांची कृपा राहील तुमच्यावर. धन्यवाद.
बंदोबस्त केला, इथे बंदोबस्त जागा नाही ना.
अरे अरे अप्पा अप्पा. अरे पकडो भैया, पकडो पकडो.
ट्राय करो स्ट्रेट खड़े होने का.
अरे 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 अरे.
पेपर सॉल्व करायचा. तीन आहेत, तीन आहेत, तीन फ्रीमध्ये सॉल्व करायचे, ठीक आहे ना? तीन क्वेश्चन आहेत सॉल्व करायचे. बसून बसून सॉल्व प्राइजेस आहेत. हो मॅडम, पॅड झाला का ना मॅडम? आहे का इथे? तुम्ही इथे.
डॉक्टर सुनीता पाटील, नगरसेविका, आम्हाला भेट देण्यासाठी आलेले आहेत. त्यांनी आम्हाला मागच्या वेळेस पण खूप मदत केलेली. तर हे जे आहे आगरी वधूवर सामुदायिक विवाह सोहळा, ऍक्च्युली हे काय आहे की जे दोन्ही पण नवरा मुलगा आणि मुलगी आगरीच पाहिजे. तांदूळ दळणं, त्याच्यानंतर हळद हे त्यांच्या घरी करू शकतात. आणि लग्नाचा सोहळा त्यांचा पूर्णपणे फ्री होतो.
दोघी बसले म्हणजे आलो.
500 रुपये फक्त रजिस्ट्रेशन फीस भरावी लागते आणि पूर्णपणे सोहळा एकदम खूपच सुंदर असतो सोहळा आणि त्याच्यामध्ये जेवण वगैरे असतं आणि ते फ्रीमध्ये असतं. आणि प्लस राजू पाटील साहेब आपल्याला नवऱ्याला आणि नवरी मुलीला 1 लाख रुपये गिफ्ट म्हणून देतात, प्लस थोडीफार भांडी पण देतात. मागच्या वेळेस माननीय सुनीता पाटील साहेब मॅडम नगरसेविका यांनी आम्हाला मदत केली होती. तर आज जरा तुमचा अभिप्राय आम्हाला द्याल का प्लीज? तुम्ही दिलाय, फक्त सांगाल का की हा कसा आहे, म्हणजे तुम्हाला कसं वाटलं हा समाजासाठी?
खरंच आपल्या समाजासाठी हा उपक्रम खरंच खूप छान उपक्रम आहे, कारण आज
पण मला असं वाटतं की बऱ्याच लोकांनी त्याचा म्हणजे त्याचा जो आहे घेतला पाहिजे, म्हणजे त्याचा फायदा घेतला पाहिजे.
त्याचा फायदा घेतला पाहिजे खरं, कारण एवढं
आणि आता आम्ही इथे बघतोय की इथे गाऊन बघतात, बाजूचं सगळं बघतात, पण इथे कोणी इन्क्वायरी नाही करत. आता आम्ही स्वतःहून जाऊन जेव्हा हे देतो तरी पण कोणी इथे यायला मागत नाही.
हे येतील येतील अजून आता नवीनच आहे ना आता, त्याच्यामुळे आता गेल्या वर्षी किती लग्न
म्हणजे येतील, पण मला असं वाटतं की थोडस हा गेल्या वर्षी पहिल्यांदा 7 लग्न झाली, त्याच्यानंतर 11 झाले आणि आता आमचे 25 लग्न करायचा आमचा हेतू आहे, मानस आहे.
मानस आहे.
आणि त्याच्यासाठी आमच्या समाजाची, तुमच्यासारख्या लोकांची आम्हाला मदत पाहिजे आहे.
आमचं सहकार्य असेल तुम्हाला.
तुमचं सहकार्य पाहिजे आम्हाला.
तुमचं हे काम खरोखर कौतुकास्पदच आहे आणि आजकाल आपल्या समाजामध्ये एवढी पैशाची उधळपट्टी होते,
आणि अक्षरशः हा बरोबर आहे. आपण हा प्रोजेक्ट ऍक्च्युली का करतोय, कारण इथे पैशाची खूप उधळपट्टी होते, प्लस इथे तुमचे पैसे पण वाचतात, प्लस तुम्हाला 1 लाख रुपये तुम्हाला कॅशमध्ये दिले जातात आणि जो लग्नाचा जो अवाढव्य खर्च आहे तो तुमचा वाचतोय.
ते आहे पण वाचतो आणि चांगल्या पद्धतीने होतात, असं नाहीये की लग्न
हा, आणि लग्न पण एकदम चांगल्या. आता मॅडम तुम्ही अटेंड केलेलं लग्न, पण तुम्हाला कसं वाटलं?
आम्ही गेल्या वर्षी अटेंड केलं, छान सोय आणि सगळ्यांचं जेवण वगैरे सगळ्यांना पद्धतशीर असतं. असं नाहीये की कसंही आपलं
हा, आता ऍक्च्युली लोकांना काय वाटतं, समूह विवाह म्हणजे तो कसाही असेल, जेवण नसेल किंवा साधा सिंपल असेल, पण साधा सिंपल नसतो, म्हणजे
नाही, स्टेज बँड सगळं म्हणजे जसं आपल्या समाजात लग्न लागतं त्याच पद्धतीने लावून त्या पद्धतीने तेवढे भटजी असतात, तेवढं प्रत्येकाला मंगलाष्टक असतात, सगळं व्यवस्थित पारंपरिक पद्धतीनेच लग्न होतं.
अगदी त्या पद्धतीने मंगलाष्टक असतात, ऑर्केस्ट्रा असतो.
त्याच्यामुळे खरंच खूप छान उपक्रम आहे. आपली काही मदत लागली आम्हाला सांगा, आम्ही तुमच्या सोबतच आहे आणि असेच उपक्रम तुमच्या.
आणि खरंच ह्याच्यासाठी आमचे जे सदस्य आहेत त्यांनी अतिशय मेहनत घेतलेली आहे आणि ते अजूनही घेतात. आता रोज इथे कोणतरी दोन माणसं, 2-3 जण आमच्या संस्थेचे इथे असतातच. संध्याकाळी 4 ते रात्री 10 पर्यंत असतात. म्हणजे ते समाजसेवेच्या प्रेरणेनेच असतात. तर म्हणून सगळ्यांनी आम्हाला सहकार्य करावं अशी आमची इच्छा आहे.
कार्यक्रमाकडे वळण्यापूर्वी एक छोटे सरकार आपल्यामध्ये आहेत.
सोम, रेकॉर्डिंग कर, रेकॉर्डिंग.
सोहम संतोष म्हात्रे पुढे यायचा आहे. हा मुंबईचा आपल्या समाजाचा सुपुत्र आहे आणि यूट्यूबवर त्याचे लाखाहून अधिक फॉलोअर्स आहेत. या महोत्सवाच्या मध्ये आनंद घेण्यासाठी तो उपलब्ध झालेला आहे. सामाजिक कार्यात या लहान वयातच त्याला आवड आहे. दिबा पाटलांबद्दल अत्यंत प्रेम असणारा हा मुलगा आहे, हा लेकरू आहे. त्याला आपण या ठिकाणी सन्मानित करतोय.
सोम, एक गाणी बोल. सोम, गाणी बोल.
सोहम संतोष म्हात्रे याचा या ठिकाणी आपण सन्मान करतोय. अखिल भारतीय आगरी महोत्सव संयोजन समितीचे सन्माननीय सरचिटणीस रामकृष्ण पाटील यांना विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते सोहम म्हात्रेचं स्वागत करायचं आहे. सोहम यूट्यूब युजर आहे. त्याला नाचण्याची आवड आहे, गाण्याची आवड आहे, खेळांची आवड आहे. सगळ्या क्षेत्रात तो सर्व क्षेत्रामध्ये त्याचा वास आहे.
एक गाणी, एक गाणी, एक गाणी बोल फक्त 2 मिनिटं, 2.
धन्यवाद. यानंतर आपण सांस्कृतिक कार्यक्रमांकडे वळतोय आणि कार्यक्रमाचे सूत्र मी आजच्या कार्यक्रमाच्या निवेदिका, आगरी फोरम संचालित Global College of Arts and कॉमर्सच्या प्राचार्या नायकर मॅडम यांच्याकडे सुपूर्द करतो.
धन्यवाद सर. 19वा अखिल.